की कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा.
हाय, नमस्कार, मी अमोल. आजचा बघा मराठी माणसांना एकत्र आणण्याचा म्हणजेच आवाज मराठीचा असा आमंत्रण सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रीयन प्रत्येक महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तीला आहे. आणि मला वाटतं की महाराष्ट्रभर जी लोक आहेत या ठिकाणी जमलेली आहेत, आतमध्ये दृश्य तुम्हाला दाखवणारच आहोत, पण त्याआधी आज टोपी घालून ॲक्च्युली मराठी असण्याचा अभिमान वाटतोय.
अभिमान तर सर खूपच आहे आम्हाला. आमच्या सर्व मराठी लोकांना हीच आशा आहे की ह्या दोन भावांनी एकत्र व्हावं आणि मराठी लोकांवरती चाललेले जे अत्याचार आहेत, मग ते नोकरीविषयक असू देत, आणखीन कशाविषयक असू देत, हे सर्व दूर होतील अशी सर्व मराठी लोकांची भावना आहे. आमचं एकच मत आहे की बा बाकीचे काय यांचे असतील ते मतभेद असतील किंवा काय असतील ते त्यांनी बाजूला ठेवावेत आणि मराठीच्या अस्मितेसाठी, मराठी लोकांसाठी या लोकां या दोन्ही भावबंधूंनी एकत्र यावं.
क्या बात आहे. आता इकडे काही महिला सुद्धा आहेत, जसं या, या भाऊंनी टोपी घातली आहे महाराष्ट्राची शान म्हणून मी मराठी असा त्यांनी एक मेसेज देखील लिहिला आहे. काही महिला वर्ग देखील येतोय, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. त्यांनी फेटे घातलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयाच. मराठी असण्याचा अभिमान हा दिसतोय, खूप शोभून दिसतोय तुम्हाला सगळ्यांना हे फेटे. आपले अनेक भाऊ, अनेक जे लोक आहेत, जी माणसं आहेत आपली घरगुत, त्या सगळ्यांनी टोप्या घातलेल्या आहेत. मराठी असल्याची शान आपल्याला दिसते. तर आजचा दिवस कसा वाटतोय? एकतर मराठी माणसाचा हा दिवस वाटतोय का वाटतोय?
तो आनंदित वाटतो आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय की हा देश आमच्यासाठी पाडवाच आहे,
आमच्यासाठी तर पाडवाच आहे, पाडवाच आहे आमच्यासाठी आज.
हे दोन्ही भाऊ येणं एकत्र म्हणजे पाडवा आहे तुमच्यासाठी.
आमच्यासाठी पाडवाच आहे. पाडवा आहे हो, पाडव्यासाठी आम्ही म्हणजे हे सगळे मिळून आलेले आहोत सगळे सा आम्ही
कुठून आलात आपण?
अणुशक्ती विधानसभा.
अच्छा,
आम्ही ह्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत होतो. आज आमचा खूप आनंदाचा दिवस आहे का दोन्ही भाऊ एकाच मंचावरती आहेत.
कसं वाटतं तुम्हाला आज दोन्ही भाऊ एकत्र येतात आणि महाराष्ट्र मध्ये एक चळवळ आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मराठी माणसासाठी आवाज उठवला आणि मराठी माणसं एकत्र जमले, हा एक वेगळा अनुभव वाटतोय तुम्हाला सगळ्यांना?
हा अनुभव म्हणजे ह्याची सुरुवात आहे ती सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी केलेली आहे आणि याची सांगता आता दोन्ही भाऊ मिळून करणार आहेत थोड्याच वेळाने सगळ्यांसमोर. परंतु हा क्षण म्हणजे असा आहे की आज जसा काही गुढीपाडव्याचा मेळावा आणि दसऱ्याचा जसा बाळासाहेबांनी मेळावा घेतलेला होता, आज सगळ्यांच्या संबोधित जसे सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे जाणार आहेत, दोन्ही भाऊ जेव्हा हे इतक्या वर्षानंतर एकत्र येणार आहेत, याची महाराष्ट्रात आज म्हणतात ना दसरा, दिवाळी, सर्व काही जणू काही हा आमच्यासाठी मराठी भाषा निमित्त म्हणून मराठी भाषेचा, मराठी अस्मितेचा आणि मराठी उत्सवाचा आमच्यासाठी हा सगळ्यात मोठा सण आहे आज.
जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत.
असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्त्वाचं आहे.
ते माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं, Mumbai ला हात घालून दाखवावं. आम्ही शांत आहोत याचा अर्थ नाही आहोत.
आज दोन्ही ठाकरे बंधू अ, एकत्र आले. आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर काय भावना असत्या त्यांच्या?
बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर असताना ते वेगळे झाले होते दोन हजार पाचला, पण आज वीस वर्ष मराठी लोक हा दोघं भाऊ एकत्र यावं ही मराठ्यांची सर्वांची इच्छा आहे, शिवसैनिकांची इच्छा, मनसेवाल्यांची इच्छा आहे. पण आज योग तसा आला, हिंदीला प्राधान्य द्या आणि महाराष्ट्रात हिंदीला प्राधान्य का द्यायचं? आम्ही महाराष्ट्रातील लोक परप्रांतात जात नाही, गेलो तर कामानिमित्त जातो ना, तिथे जागा जमीन अडवतो ना कुठे कुठे घरं बनवतो. आज मद्रासमधून महाराष्ट्रात इतर का प्रांतातून लोकं येतात, मग युपीतनं येतात, बिहारमधून येतात, मध्य प्रदेशमधून येतात, म मद्रासमधून येतात, गुजरातमधून येतात. त्यांना मराठी आमची शिकण्याची गरज आहे, आम्हाला हिंदी शिकण्याची गरज नाही. महाराष्ट्रात भले आम्ही महा प्र सर्वप्रथम मराठी ज भाषेला हा सन्मान झालाच पाहिजे. प्रत्येक राज्यामध्ये, केरळमध्ये केरळी चालते, म मद्रासमध्ये मद्रासी चालते, तर महाराष्ट्रात कशाला हिंदी पाहिजे? इंटरनॅशनल भाषा आहे ती. महा मराठी शिकल्यानंतर इंटरनॅशनल भाषा ही सगळ्यांना नोकरी पोटापाण्यासाठी शिकण्याची गरज लागते. आज नोकऱ्या त्याच्यामुळेच मिळतात. हिंदी भाषा शिकून नोकरी लागली असते तर मग ते भैये Mumbai त आले नसते, तिकडे हिंदीचं साम्राज्य चालवलं असतं, त्यांनी तिकडे साम्राज्य त्यांचं चालवावं. पण महाराष्ट्रात येऊन मराठी हे बोलणं गरजेचं आहे आणि मराठी येत नसेल तर अशा लोकांना महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार पण नाही. आज महाराष्ट्रात बाळासाहेब असते तर ह्या मोदीची काय आणि अमित शहा आणि फडणवीस अशा कोण कोणत्याही नेत्याची हिंमतच झाली नसती की बाळासाहेब असताना अरे बोलायला, अरे बोलला की कारे म्हणून कानाखाली वाजवलाच असतं आणि महाराष्ट्रात त्यांना रस्त्यात तुडवलं असतं. बाळासाहेब असते एवढंच बोलून मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, काही कार्यकर्ते आलेले आहेत वेगवेगळ्या शहरातून. अ, तुम्ही कुठून आलात?
मी पुण्यातून आली आहे. पुणे शहर युवती अधिकारी आहे. आम्ही या क्षणाची गेले कित्येक वर्ष वाट बघत होतो, या क्षणाची कल्पना करत होतो, पण आज तो सत्यात बघताना आमचा आनंद खूप गगनात मावत नाही आहे. मराठी या मुद्द्यावर ठाकरे बंधू जे एकत्र आलेले आहेत, आम्हाला नवीन ऊर्जा मिळालेली आहे. जे काही महाराष्ट्राचं गलिच्छ राजकारण चालू आहे त्याला आता नक्कीच आम्ही एकत्र सर्वजण उत्तर देऊ.
जेव्हा ठाकरे बंधू एका स्टेजवरती दिसले, एक कार्यकर्ता म्हणून डोळे पाणावले होते अनेकांचे, तुमची काय भावना होती तेव्हा?
आम्हाला ते दोघं एकत्र आल्यावर खूप आनंद झाला ते बघून आणि आम्ही या पक्षात आहे त्याचा पण आम्हाला अभिमान आहे. मराठी असल्याचा आम्हाला अभिमान वाटतो हे दोघं एकत्र आले त्यामुळे.
मला मन भरभरून आलं, जे आम्ही बरेच वर्ष प्रयत्न करत होतो. म्हणजे मी उद्धव साहेबांचा कार्यकर्ता असलो तरी राजसाहेबांच्या पण घरी जायचो, आणखीन पुष्कळ मेहनती करून मी वरती आलो, पण या दोघांना एकत्र बघितल्यावर इतकं भरभरून आलं. मला आज म आतमध्ये यायला नाही मिळालं तरीसुद्धा मी बाहेरून भाषण ऐकत होतो. आणि मी एकच सांगेन की आता यापुढे कुठच्याही इलेक्शन होऊन या दोन भावांनी जर एकत्र आला तर Mumbai महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही.
अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला आणि कार्यकर्ते बाहेर आले. हे नुसते कार्यकर्ते नाही आहेत तर मराठी माणूस आहेत आणि मराठी माणसांसाठी हे लोक सगळे जमले होते. आज दोन्ही भाऊ एकत्र होते. तुम्ही व्यासपीठावरती पाहिलं, पहिली भावना काय होती? आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना कसं वाटलं असतं?
आज खऱ्या अर्थाने सांगायचं का महाराष्ट्र जागा झाला आहे आणि निश्चितच एकशे सहा जे हुतात्मे गेले त्यांच्या ज्या- त्यांना निश्चितच याचा आनंद झाला असेल की जे महाराष्ट्रावर आज जे नतद्रष्टांची नजर लागली ते आज कुठेतरी ह्या बालकडूमधून निघून गेलेली आहे. निश्चितच आनंद वाटतोय.
तुम्ही बाळासाहेबांचं नाव काढलं म्हणून सांगतोय, बाळासाहेब जर असते तर आज हा क्षण, हा महाराष्ट्र, अख्खा देश तो दोन वाघ आणि हे वाघाचे छावे आहेत दोन ग. आणि आज वीस वर्षानंतर हे जे सोबत आलेत ना, इथून पुढे बघा नाही जर ह्यांना बाकीचे जे राजकीय पक्ष आहे यांना बोरिया बिस्तारा आवळ्या लागणार. आणि खास करून ज्यांनी घरफोड्या केल्यात, लोकांचे संसार मोडले, तुम्हाला कळलंय मला कोण कोणाला म्हणायचंय? अहो आमचा दुर्दैव आहे मराठी माणसाचं की आपला मुख्यमंत्री इथे या महाराष्ट्रात काय बोलतोय, जय गुजरात. अरे कुठून आलं गुजरात? एवढं पाय घाड्या घाल, अरे दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र आमचा माझा, आणि आज तुम्ही म्हणता जय गुजरात. इथे कोणतंही खपवून घेतलं जाणार नाही. आणि मराठी माणूस एकत्रित झालाय, जागा झालाय, आणि आज दोन्ही भावांनी असंच इथून पुढे एकत्र राहावं ही आमची सगळ्यांची मराठी माणसाची भावना आहे.
या महाराष्ट्रामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने संपूर्ण मारवाडी समाज हा सुरक्षित आहे. त्याबद्दल मारवाडी माणसाला या ठिकाणी घाबरायची गरज नाही. उलटे जे चार अक्षर आहेत ना, चार अक्षर या छत्रछायेखाली आम्ही जगत आहोत. आणि आजचा जो क्षण आहे ऐतिहासिक, अद्वितीय, अनुकालनीय असा क्षण आहे. आणि आज फक्त मराठी माणसाला नाही तर तमाम महाराष्ट्रातील जे पण इतर समाजाचे लोक राहतात त्यांना पण फार आनंद झाला. आज हे वाघाचे दोघं छावे एकत्र आले. यापुढे या महाराष्ट्रामध्ये काय चित्र असेल हे येणारा काळच ठरवेल.
आणि खास करून मुख्यमंत्री साहेबांना माझं सांगणं आहे की साहेब, इथे गुजरात नाही, जय महाराष्ट्रच बोलावं लागल. जय हिंद. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, हे लक्षात घ्या. मराठी माणूस आज एकवटलाय, दोघं भाऊ एकत्र आलेत. आता तुम्ही आहे ना निघायचं, आपली मराठी भाषा, आपली संस्कृती वाढवा. मराठा तितुका मेळावा, महाराष्ट्र घडवावा.
आज आवाज उठवला आणि हा आवाज मराठी माणसाचा आहे. मला वाटतं की प्रत्येक मराठी माणसाने आज जागं व्हायची गरज आहे, असंच एक आवाज यांनी दिला आणि आज सगळे मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिले. कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सगळ्यांनी यांना पाठिंबा दिला. आज दोन्ही भाऊ एकत्र आले ह्याची खुशी नक्की महाराष्ट्रीयन म्हणून असेलच. पण तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. ह्यानंतर महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन जे परप्रांतीय भार महाराष्ट्रात येतात ते मराठी शिकण्याला ॲक्च्युली शिकण्यासाठी त्यांना भाग पाडलं जात नाही, जबरदस्ती केली जात नाही, पण ते शिकतील का ह्यासाठी आपण वाट बघूयात आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत विजय शॉ, Mumbai.